फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा, कायदा पारित करण्याचं विधेयक आणणार हे मी छाती ठोकून सांगतो. फक्त एकदा त्या ताईची फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं, ते कायद्यात बदल करतील. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, एक महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी. तर दरारा बसन, नाही तर बसत नाही. नसता एन्काउंटर, खेळ खालास. कायदा करतीलच अशी तुम्हाला गॅरंटी का? फोटो बघितला तर करतील. त्यांना जर लाडकी बहीण वाटती, त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटती आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल, त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा, कायदाच बनवतील. जर नाही बनवला, फोटो बघून बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला, तर इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिलाय, कुटुंबाला कुटुंब जिथं जिथं उभं राहील म्हणाल तिथं तिथं उभं राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन.